ग्रामीण भागातील लोक जे अ, वयस्कर आहेत ते अ, रोज जेवल्यानंतर पान का खातात, पानाचं काय महत्त्व आहे, अ, पान कुठं उगवलं जातं आणि त्याचं काय म्हणजे कोण लावतं, ते रोपं कुठून येतात, त्याची निगा कशी राखली जाते, पानमळा कसा असतो, ह्याची जी सगळी माहिती आहे ती आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेंद्र काटे, Gosht Nirali या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण तुळजापूर तालुक्यातील अपसिंगा या गावी पानाचं खुंट किंवा पानमळा या ठिकाणी आलो आहोत. पानमळ्याची संपूर्ण माहिती आपण गोरे सरांकडून घेऊयात. नमस्कार सर, याची लागवड अ, किती बाय किती मध्ये केली?
नमस्कार. ह्याचं अंतर असते पाच फुटाचं मधलं, दोन्ही झाडाच्या मधलं पाच फूट अंतर, आणि ते एक फुटावर रोप लावावं लागतं.
बर. बर बर बर. आणि एकरामध्ये किती वेल बसतात किंवा आपलं प्लॉट किती ह्याचा आहे?
आपला प्लॉट आहे एकवीस गुंठ्याचा.
बर, किती रोपं लागले इथं आपल्या इथं?
ह्याला अंदाजे नाही म्हणलं तर साडेतीन चार हजार रोप लागले.
बर. आणि ही आधार द्यायचं जे झाड आहे ते एक्स्ट्रा उत्पन्नासाठी लावलंय आपण का अं, अजून काय त्यामागे हे आहे?
ह्याचं एक्स्ट्रा उत्पन्न फक्त शेवग्याचा जर ला वापर केला तर त्याचं एक्स्ट्रा उत्पन्न होते.
हां. बर.
पण ते शेवग्याचा पाला जनावर बी खात नाही ती जास्त.
बर बर बर.
मग ह्याचा पाला जनावराला बी उपयोग येतो.
बर.
आणि ह्याला पानमळ्याला ह्या ऑलरेडी सावली लागते, ऊन जास्त चलत नाही.
बर.
ऊन जास्त झालं तर पिवळं पान पडतं एकदम.
हे कशाचं झाड आहे?
हे हादग्याचं झाड आहे.
हदगा.
हादगा. हां.
बर. तर ह्याला काय अं, अं, रोग वगैरे काय असतात का ह्याच्यामध्ये?
ह्याला रोग वगैरे काय नाही, फक्त पाणी जास्त वरनं पावसाचं झालं त्यावेळेसच फक्त रोग येतो ह्याला.
हम्म, हम्म.
म्हणजे रोग म्हणजे पान नासतो.
रोग म्हणजे ते बर.
हम्म. पानावर पाणी पडलं आणि त्याच्यावर जर पाला पडला ते पाला चिकटतो आणि ते पान खराब होते.
बरं, ह्यात काय अं, हां. ह्याला आपण खत काय वापरतो?
खत ह्याला गाव खत टाकतो आपण फक्त, सेंद्रिय, म्हणजे दुसरा डोस नाही, फक्त शेरडाचा खत लागतो ह्याला.
फक्त दुसरा कुठला डोस नाही? बर. फक्त किती दिवसाला डोस असतो?
फक्त शेणखत बी चलत नाही, वर्षातून दोनदा.
बर.
हम्म.
ते अं, करंडीत लावतात.
आणि ही वेलाची पूर्ण पानं आपण तोडून झाल्यानंतर हां.
हे वेलाची पूर्ण पानं खुडले नंतर ही वेल पूर्ण खाली उतरवायचा, ही चर काढायचा खांदून, ह्याला लागून ही चर खांदून काढायचा आणि ह्याला लागून ही वेल असा पूर्ण बसवायचा, असा चुंबळ करून, गोल असा चुंबळ करून.
बर. बर. आणि हां. बर. ती कशामुळे तसं कशामुळे तसं करतात ते?
ह्याला ही जे असतो ह्याला फुट्या फुटतात परत, हे सगळे पानं येतात, त्यातनं आपल्याला जेवढा वेल न्यायचा आहे वरी तेवढे दोन अगर तीनच वेल न्यायचे वरी, त्या तीन वेलाचा एवढं उत्पन्न निघतं परत.
बर. त्यात हां. बर.
आणि ही खालचा खुडा सारखा चालू राहते,
बर. बर. सर, ह्याचं पाण्याचं नियोजन आपण कसं करता आणि काय किती दिवसाला देता का क- कसं पाटानं देता?
बुडावरचा खुडा आहे. ह्याचं पाटानं पाणी देतो आपण, ह्याला वापा पद्धत असते.
बर. बर.
ह्याला वापा पद्धत केली की एका वाप्यातनं दुसऱ्या वाप्यात, दुसऱ्या वाप्यातनं तिसऱ्या वाप्यात असं पाणी गोल फिरते.
पानमळ्यात
माहिती सांगावं लागेल नाही, गोल फिरतं पाणी.
कांद्यासारखं. कांद्यासारखं. बर.
ह्याचं पाणी द्यायची पद्धत ठिबक सिंचन जरी असेल तर चालतं, पण उत्पन्नात घट येते.
हां. बर.
आणि असं पाटानं आठ दिवसाला जरी भिजवलं त्याला दररोज भिजावं लागतं ठिबक सिंचन.
हं. बर बर.
ह्याला पाणी कमी पडतं कामा नये, खालून गारवा राहावा,
बर. खालून गारवा राहावा. ह्यासाठी पाच आठ वगैरे हेच काय आपण टाकत नाहीत का काय?
काय नाही टाकायचं ह्याला. ह्याला मुळी सुटते ना मध्ये अशी, ह्याला उकरण करावं लागतंय.
बर बर बर. बर.
पाचट टाकलं तर उकरण करता येत नाही, ह्यातली घाण काढावी लागते.
बर. बर. मग ती बर.
हां,
आता पान आपण कशी तोडतो?
हे पान हे असं नकाळी असते, हे असं खुडाचं, हे आलेलं पान हे असं खुडाचं, ह्या पद्धतीनं खुडते. हे पूर्ण वरी शिडीवरनं जाऊन शिडी असते, शिडी लावायची, वरची पानं पूर्ण काढायची.
बर.
आणि हे देठ झाड नसते त्याला ते असं शेंडा असतो, ती शेंडा वरी चढत राहते ह्या झाडावर, त्याला बांधण करायचं, ती वेल असं तुटून त्याच्यासाठी शिडी असते, शिडी लावली ती माणूस जाऊन वरनं पाणी खुडून खाली करंडीत आणून लावतो.
देठ झाड असतं का त्याचं काय? त्यामुळे बर. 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 बर बर बर. बर.
ही जी वेल असतो ही झाड लावायचं कारण म्हणजे ह्याच्यावर जी वेल चढणार आहे ह्याला जी मुळे असतात ही मुळे ह्याला ऑटोमॅटिक कनेक्ट होते, म्हणजे जोडले जातात.
बर.
आणि जर समजा आपल्याला पाणी खालून कमी पडलं तर ह्या झाडातलं पाणी ही मुळी घेऊन ह्याला पुरवते.